हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे. तुमची जी काही स्वप्न आहेत, इच्छा आहेत ती सगळी पूर्ण होऊ दे. रविवारी रात्री बारा ते दोनच्या दरम्यान खूप मुसळधार पाऊस पडला होता, त्यामुळे आमच्या दोघांचीही झोप पूर्ण नाही झाली. सोमवारी पुन्हा सकाळी आमचे आहे ते डेली रुटीन चालू झाले, परंतु सकाळपासून पाऊस सुरूच होता. माझी सगळी तयारी झाल्यानंतर विरूच्या टिफिनची सुद्धा तयारी केली. तोपर्यंत साडेआठ वाजता त्याच्या स्कूलकडून मेसेज आला, जास्त पाऊस असल्यामुळे आज शाळा होणार नाही, उद्या रेग्युलर सुरू होईल. त्यानंतर मी थोडंसं रिलॅक्स झाले. दररोजच्या दिवसानुसार सकाळी ब्लॉगला सुरुवात सुद्धा केली, परंतु दुपारी जेवण झाल्यानंतर हळूहळू विरूच्या तब्येतीत थोडा फरक जाणवू लागला. गावी असताना त्याने खूप गोड खाल्ले होते किंवा माझा, फ्रुटी यासारखे कोल्ड्रिंक सुद्धा त्याने सगळ्यांकडे घेऊन पिले होते. व इथे आल्यानंतर पाऊस सुरू होता. खूप दिवसाच्या गॅप नंतर आल्यामुळे सगळ्यांकडून त्याचा लाड सुद्धा झाला. सगळ्यांनी दिलेले चॉकलेट, कॅडबरी खाल्ल्या, तसेच कोल्ड्रिंक सुद्धा पिल्यामुळे काल दुपारपासून त्याचा खोकला थोडा वाढला. त्याच्यामुळे त्याच्याकडेच लक्ष देण्यात माझा पूर्ण वेळ गेला. त्यामुळे काल मी कोणताच ब्लॉग शूट नाही केला. आज मंगळवार, पुन्हा मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करतोय. सकाळी माझी सगळी कामं आवरलीत, माझा एक्सरसाइज झाला, त्यानंतर विरूचा टिफिन आवरला. परंतु विरूची तब्येत खूप शांत वाटत होती, म्हणून मी त्याला दोन ते तीन वेळा विचारलं की तू स्कूलला जाणार का जाणार का, तर तो बोलला मम्मा मी जाईन. त्याला स्कूलला सोडायचा त्यांना काहीच पाऊस नव्हता, परंतु येताना खूप पाऊस होता आणि मी पूर्ण भिजून आलो. आल्यानंतर पहिले कपडे चेंज केले. पावसाळ्यामध्ये जसा पाऊस असतो तसा आता कंटिन्युअस पाऊस जोरदार पडतोय. या पावसाला खूप थंडी सुद्धा आहे, त्यामुळे आल्यानंतर मला एकदम अशी थंडी वाजून आली. व त्याला स्कूलमध्ये सोडल्यानंतर टीचरांना एकदा सांगितले सुद्धा की थोडा आज तो शांत आहे, जर त्याला काही त्रास झाला तर मला कॉल करा, मी त्याला नक्कीच न्यायते. व घरात आल्यापासून पूर्ण लक्ष माझं त्याच्याकडेच होतं. व आता अकरा वाजता एक टीचरांना फोन करून घेतला, तर टीचर बोलतात तो एकदम व्यवस्थित आहे, स्कूलमध्ये रमलाय. त्यामुळे आता थोडंसं मी रिलॅक्स झाले. सध्या यूट्यूबसाठी अनेक नवनवी गोष्टी लागत आहेत, त्या हळूहळू मी एक एक करून घेतोय. काल सकाळी ॲमेझॉनवरून मी एक Tripod मागितला होता. आज सकाळी नऊ वाजता ते पार्सल रिसीव्ह सुद्धा झाले. पॅकिंग एकदम मस्त करून दिलं होतं त्यांनी. K two selfie stick with tripod stand. सुरुवातीला अगदी मी छोटाच ऑर्डर केलाय, कारण जेव्हा मी प्रत्यक्षात दुकानात बघायला गेलो होतो तेव्हा त्यांनी खूप मोठे मोठे Tripod मला दाखवले होते व त्याला लॉक सिस्टीम भरपूर होती. सुरुवातीला मला ते पटकन नाही जमणार, जेव्हा आपण गडबडीत असतो तेव्हा ते लॉक पहिले अनलॉक करून फिट करून पुन्हा लॉक करणं खूप महत्त्वाचं आहे. मला त्याची थोडीशी भीती वाटते. सेल्फी स्टिक सोबत एक चार्जिंगची वायर आले.
पार्सल त्यांनी खूप छान केलं होतं. असं आहे, एकदम नॉर्मली लहान आहे. जेव्हा कधी मी ट्रॅव्हलिंगमध्ये असेल तेव्हा पटकन घेऊन जाऊ शकतो. याच्यामध्ये या टू लाईट्स आहेत किंवा फोल्डिंग करताना कोणती लॉक सिस्टीम नाही आहे. याला ब्लूटूथ अटॅच सुद्धा आहे. रिमोटची सोय असल्यामुळे फोटो काढू शकतोय किंवा व्हिडिओही सुरुवात करू शकतोय. आणि त्याची हाईट एवढी आहे. आणि असे तीन स्टँड खाली दिलेत. विरू, तुला आता कसं वाटतंय?
भरलं वाटतंय.
बरं वाटतंय? स्कूलमध्ये गेल्यावर रडला तू?
नाही.
नाही रडला. टीचरांचा मला फोन नाही आला.
का?
इकडं मी टीचरांना सांगितलेलं विरून जर काही त्रास दिला किंवा रडला तर मला फोन करा, तर मग नाही केला टीचरांनी फोन.
हं.
मग टीचरांना मी फोन केल्यानंतर टीचर बोलले की विरू व्यवस्थित आहे आणि रायटिंग करत होता ना.
हं. हं.
काय रायटिंग होतं आज? Which letter?
ते बोल नाही.
आज के रायटिंग होतं. के फॉर.
काय दिलं?
आता तो घरी आलाय तर एकदम व्यवस्थित आहे.
उद्या माझा birthday.
विरूचा उद्या बर्थडे आणि फर्स्ट टाइम आम्ही मुंबईत सेलिब्रेट करतो. इतर वेळी पहिले तीन बर्थडे त्याचे गावी सेलिब्रेट झालेत आणि त्याच्या बर्थडेचे दोन ठिकाणी सेलिब्रेशन असणार आहे. सकाळी त्याच्या स्कूलमध्ये करणार आणि संध्याकाळी घरी करणार आहे. आज पूर्ण दिवसात त्याची तयारी करायची आहे. बर्थडेसाठी दोन केक ऑर्डर करायचे आहेत. त्याच्याकडे ऑलरेडी काही नवीन ड्रेस आहेत, परंतु बर्थडेचा ड्रेस स्पेशल असतो, त्यामुळे आम्हाला आज ड्रेस आणायला जायचा आहे. काय पाहिजे बर्थडेला?
दितो.
गिफ्ट्स पाहिजे त्याला. मम्माकडून काय पाहिजे?
मम्मा दलून माझा बागे.
माझा. बाबांकडून काय पाहिजे?
दितो.
चिप्स. त्यासोबत त्याला अजून बर्थडे गिफ्ट सुद्धा घ्यायचा आहे. अजून त्यांना काय हवं आहे ते स्पेशल सांगितलं नाही, परंतु आता जे काही एज्युकेशनल ॲक्टिव्हिटी असेल त्यामध्येच मी त्याला घेणार आहे, जेणेकरून त्याने नंतर व्यवस्थित वापरल्यामुळे त्याचा चांगला वापर होईल व जे गिफ्ट आहे ते कायम त्याच्या लक्षात राहील.
माझ्या बर्थडेला झालेली इथला.
माझ्या बर्थडेला सगळ्यांनी विश करा असं तो सांगतोय. कोण कोण करणार विश?
दो.
मी आणि
बाबा.
आणि
अल्ली देव.
देऊ आणि
ले जातो.
सातू आणि तुझा बेस्ट फ्रेंड
हा. दिवात.
शिवांश. आज स्कूलमध्ये गेल्यापासून विरू टीचरांना सांगतोय की माझा बर्थडे आहे, माझा बर्थडे आहे.
तो ते मोठं.
केक केवढा पाहिजे तुला?
हं. मला मोठं वाला.
केवढा मोठा पाहिजे सांग? एवढा एवढा मोठा? केवढा मोठा पाहिजे?
दोन.
एवढा मोठा पाहिजे.
हा.
ओके. किती आणायचे केक?
दोन.
दोन आणायचे केक.
स्कूलवरून आल्यापासून सगळा टाइम मी त्याच्यासोबतच स्पेंड केला आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्याला औषध पाजून झोपवलंय. आता तो निवांत झोपलाय, तोपर्यंत मी माझं पुढचं काम करून घेतोय. घरात कोणताही छोटा किंवा मोठा कार्यक्रम जरी असला तरी मला पहिल्यापासून एक सवय आहे की सगळ्या गोष्टी लिहून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला थोडा अंदाज येतो कधी काय करायचंय, कुठली गोष्ट आधी घेतली पाहिजे किंवा पॅकिंग कसं करायचं, तर प्रत्येक गोष्टीचा आपल्याला विचार करता येतोय. सकाळी मी तुम्हाला बोललोच होतो की विरूचा दोन ठिकाणी वाढदिवस सेलिब्रेट करायचा आहे. पहिला सकाळी त्याचा अकरा वाजता स्कूलमध्ये करायचा आहे, त्यामुळे त्याची आधी तयारी करून घ्यायला पाहिजे. आणि रात्री जो वाढदिवस घरात सेलिब्रेट करायचा आहे त्याच्यासाठी पूर्ण वेळ आमच्याकडे आहे. जे जे पॉईंट्स माझ्या लक्षात येतील ते आता मी सगळ्या व्यवस्थित लिहून घेतोय. तुम्ही बघू शकता मी असे planning केले आहे आणि जे काही वेगवेगळे पॉईंट्स आहेत ते मी सगळे लिहून काढल्यात, जेणेकरून आपलं काही विसरणार नाही गडबडीमध्ये. त्या गोष्टी मला आज करायच्या आहेत त्या लिहून घेतल्यात. जसं की विरूला बर्थडे गिफ्ट घ्यायचं आहे, डेकोरेशन साहित्य, बर्थडेचा ड्रेस सुद्धा आज घ्यायचा आहे, केक आणि समोसाची ऑर्डर सुद्धा करायची आहे. आणि केकच्या बाबतीत एक कायम लक्षात ठेवा, जेव्हा लहान मुलं जास्त असतात किंवा लोक जास्त असतात तेव्हा शक्यतो तुम्ही चौकोनी आकाराचा केक घ्या, म्हणजे तो कट करायला एकदम सोपा पडतो. तसेच उद्या स्कूलमध्ये चिप्स, चॉकलेट, फ्रुटी याचे एक पॅकिंग करून द्यायचं आहे. प्रत्येक लहान मुलाला वेगवेगळ्या स्कूलमध्ये वाटणं पॉसिबल होत नाही. तसेच मुलांना गिफ्ट देण्यासाठी काल वेगवेगळ्या आयडिया लिहून घेतल्या होत्या, त्या सगळ्या गोष्टींचा आज व्यवस्थित पॅक करायचं आहे. हे सगळं झालं स्कूलमधील बर्थडे सेलिब्रेशन planning चं. नंतर घरामध्ये बर्थडे सेलिब्रेट करताना काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत ह्याचे सुद्धा मी वेगळे पॉईंट लिहून घेतले. विरूच्या बाबांनी ऑफिसमधून येताना सी एस टी वरून हे सगळं सामान आणलंय. लहान मुलांना देण्यासाठी असे एकूण पन्नास गिफ्ट्स आणले. या किटमध्ये एक पेन्सिल, एक eraser, sharpener, scale, wax crayon six shades, mini sketch pen six colours and mini colour pencil six colour आहे. यामध्ये विरूसाठी एज्युकेशन गिफ्ट घेतले, जे की नंतर मी तुम्हाला नक्की दाखवेन. चॉकलेटचा एक पाऊच, रोज पेटलचं कॅनन घेतले आणि चौथा वाढदिवस असल्यामुळे फोर. आणि यामध्ये इथं डेकोरेशनचं साहित्य आहे. यावेळी थोडी वेगळी थीम सुचवल्या, त्यानुसार डेकोरेशनचं सगळं साहित्य आणलंय. उद्या तुम्हाला समजेलच कोणती थीम आहे ते. या
पिल्लू दाखव की माझ्या तू पिप्पे आणल्यास.
आणि सगळ्यात स्पेशल युनिक आहे. काय करायचं पिल्लू उद्या? जेव्हा तुला हॅपी बर्थडे बोलतात ना तेव्हा व्हिसल करायचं. हा हा उद्या पॅक
मला मला येते
लगेच पाहिजे तुला. हा कर, व्हिसल कर,
कर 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 की बा, वाजव की वाजव.
व्हिसल वाजव की बा. गळ्यात नाही बसणार.
नाही नाही काय
ए छोटा आहे रे, छोटा आहे बा. व्हिसल कर.
कर कर.
इथून बोट काढ, इथून बोट काढ.
संध्याकाळचं साडेसातचं पाणी येऊन गेल्यानंतर आम्ही विरूला कपडे आणण्यासाठी गेलो. आम्ही ज्या नेहमीच्या दुकानामध्ये कपडे आणण्यासाठी जातो तेथे पहिल्यांदा गेल्यानंतर तेथे काहीच व्हरायटी अवेलेबल नव्हती. त्यामुळे आम्ही तिथूनच पुढे जवळ असणाऱ्या फिक्स कॉस्ट या शॉपमध्ये गेलो. तिथे कपड्यांची खूप छान व्हरायटी होती. जो ट्रॅडिशनल ड्रेस आम्हाला आवडला तो एक सिलेक्ट केला व त्यासोबतच त्याला डेली वेअरसाठी दोन कॉटन पॅन्टीज व एक जीन्स घेतली. आताच थोड्या वेळापूर्वी सगळे शॉपिंग करून आलो. विरूसाठी असा ट्रॅडिशनल टाईप ड्रेस घेतलाय. सकाळपासून planning मध्ये फ्रुटीचा विचार केला होता, परंतु सध्या मुंबईमध्ये खूप पाऊस पडतोय, त्यामुळे फ्रुटीचा विषय कॅन्सल केला. त्याच्या जागी हेल्दी अशी स्मूदी घेतले. घरात आल्यानंतर आधी जेवण करून घेतलं. घरातील सगळी कामं झाल्यानंतर आता थोडीशी उद्याची पूर्वतयारी करून ठेवतो. या झिपलॉक पाऊचमध्ये मला चिप्स आणि चॉकलेट भरून ठेवायचे आहेत. असे एकूण टोटल पन्नास पॅकिंग करायचे आहेत. चॉकलेट घ्या.
समोर आलाय. कर्जाचा आकडा नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस दोनशे बेचाळीस कोटींवर पोहोचल्याचा अंदाज वित्त विभागानं वर्तवला आहे. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मानपत्र असं
आणि काय?
मम्मा,
पुरस्काराचं स्वरूप आहे.
काय? हा,
हा.
हे सगळे पन्नास पाऊच पॅक करायला बरोबर एक तास लागला. हे सगळे एका पिशवीत पॅक करून ठेवतो व्यवस्थित. सगळी तयारी करून सर्व सामान व्यवस्थित पॅक करून ठेवले व रात्रीचे साडे अकरा वाजलेत. हा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Wish you many many happy returns of the day पिल्लू. तुझे बाबा मम्मी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. असाच तू मोठा हो. लव्ह you माझे पिल्लू.
Tattoo.
Love you पिल्लू.
Pablo.